एकवीस दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार साठ ते ऐंशी रुपये, भेंडी वीस ते पन्नास रुपये, टोमॅटो सहा ते बारा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची वीस ते चाळीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते अठरा रुपये, हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी दहा ते वीस रुपये, ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये, तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा वीस ते पंचेचाळीस रुपये, चवळी दहा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते अठरा रुपये, कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते आठ रुपये जोडी, पुदिना तीन ते पाच रुपये जोडी, बीन्स पंधरा ते सत्तावीस रुपये, भुईमुग शेंग चाळीस ते पन्नास रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे पंधरा ते अठ्ठावीस रुपये, आले पंधरा ते बत्तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक तीन ते सात रुपये जोडी, कांदापात तीन ते सात रुपये जोडी, स्वीटकॉर्न दहा ते सोळा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज दहा ते वीस रुपये, भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.